देशाचे पंतप्रधान व राज्याचे मुख्यमंत्री यांच्या नावाने शासन अनेक योजना जाहीर करते. मात्र या योजनांचा जर 100% लाभ घेतला तर गावे समृद्ध व सशक्त होतील व ग्राम विकासाचा गाडा गती घेईल, असे मत राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांनी व्यक्त केले. शहादा तालुक्यातील जयनगर येथे सशक्त पंचायत समृद्ध महाराष्ट्र यानुसार मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय डॉक्टर तुषार गीते, तहसीलदार दीपक गिरासे, गटविकास अधिकारी संजय सोनवणे, गट विस्तार अधिकारी BA Patil, वनक्षेत्रपाल रामकृष्ण लांगे, वनक्षेत्रपाल प्रादेशिक शिवाजी रत्नपारखे, लोकनियुक्त सरपंच मोगराज सोनवणे, उपसरपंच तथा गटनेता वनश्री ईश्वर माळी, मंडळाधिकारी गजानन पवार, तलाठी प्रदीपसिंग नाईक व ग्राम पंचायत सदस्य उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांनी पाणंद रस्त्यांसाठी वेगळी योजना विचाराधीन असून शाश्वत कृषी विकासासाठी मागणी आणि पुरवठावर आधारित पिकांची निवड बळीराजाने केली पाहिजे, असेही ते म्हणाले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार यांनी ग्राम विकासासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेतला पाहिजे. गाव करेल ते राव काय करेल, गावात 100% वसुली झाली तर तो पैसा गाव विकासात वापरला जातो, असे त्यांनी सांगितले. यावेळी आमदार डॉक्टर गावितांच्या हस्ते 1000 वृक्ष लागवडीचा शुभारंभ करून हरित व समृद्ध गावाची शपथ घेण्यात आली. तहसीलदार दीपक गिरासे, ईश्वर माळी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वनश्री उपसरपंच ईश्वर माळी यांनी तर सूत्रसंचालन ID माळी व आभार ग्रामविकास अधिकारी BA Patil यांनी मानले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत महसूलच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सुनील माळी, Shri news, शहादा.
वास्तविक समृद्ध पंचायत राज अभियान, या अभियानामध्ये अपेक्षित हे आहे की गावामध्ये जे काही सेवा देतो आपण, त्या सेवा पूर्ण करायच्या. म्हणजे त्याच्यामध्ये गावामध्ये स्वच्छतेचा भाग पण आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गावामध्ये लोकांचे वेगवेगळे दाखले आहे, ते दाखले 100% कसे मिळतील याची व्यवस्था करायची आहे. पण सर्वात महत्वाची गोष्ट शेतकऱ्यांच्या दृष्टीने या ठिकाणी पाणंद रस्त्याची आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये पाणंद रस्ते लोक मागतात आणि रोजगार हमी योजनेमधून पाहिजे त्या प्रमाणामध्ये होत नाही. म्हणून सरकारनं सर्व आमदारांच्या मागणीनुसार त्यांनी ठरवलं आहे की पाणंद रस्त्यासाठी एक हेड उघडून सरकारची एक योजना बनवून ती इम्प्लिमेंट करणार आहे.
सिमेंट आणा, त्या गावाने तो बंधारा बांधून टाकावा, हा इथला स्लॅब बांधून टाकावा आणि ती गावाची स्वतःची स्वामित्व म्हणजे माझी मी बांधलंय हा एक त्या ठिकाणी एक वेगळा त्या ठिकाणी अनुभव येईल तुम्हाला आणि गाव सगळं एका ठिकाणी काम करता आपण करा. मी कोणते तरी महत्वाचे लोक घ्या, काही तरुण घ्या, काही महिला घ्या, काही वृद्ध घ्या, काही सिनियर लोक घ्या, काही ऑफिसर्स घ्या आणि त्याची एक समिती करा आणि त्यांच्यामार्फत हा कार्यक्रम तुम्हाला घडून आणायचा आहे.